नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भरपूर दिवस टिकणारी शेंगदाण्याची खमंग चटणी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होते ही चटणी. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे सुरुवातीला आपल्याला भाजायचे आहेत. एकसारखं हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे, त्यामुळे शेंगदाणे करपणार नाहीत आणि छान असे भाजले जातील. लालसर रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजायचे, त्यामुळे चटणी खायला छान लागते. शेंगदाणे आता हलकेसे भाजलेले आहेत. आणखी थोडा वेळ आपल्याला भाजून घ्यायचे, त्यामुळे चटणी छान खमंग लागते. इथे मी एकसारखं हलवत अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतलेत. आता भाजलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आणि थंड करायचे आहेत. इथे मी शेंगदाणे लवकर थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेतलेत. आता शेंगदाणे पूर्णपणे गार झालेले आहेत. चटणी वाटण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, तुम्ही खलबत्त्यामध्येही वाटू शकता. आणि सर्व शेंगदाणे मिक्सरमध्ये टाकायचेत. त्यानंतर यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या टाकायच्या. लसणामुळे चटणीला चव छान येते. 1 चमचा जिरे, लाल तिखट टाकायचं. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी टाकलंय, नाही टाकलं तरी चालेल. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि सुरुवातीला चटणी जाडसर वाटायची. सुरुवातीला अशा प्रकारे जाडसर चटणी वाटून घेतली. आता यामध्ये तेल टाकायचं आहे. 1 चमचा तेल टाकलं आणि परत हे आता आपल्याला मिक्सरवरती वाटायचं आहे. आपली अशा प्रकारे खमंग आणि भरपूर दिवस टिकणारी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.